तर भाजपने विश्वास व्यक्त केलेला आहे की आम्हीच सरकार बनवणार, गोव्यात भाजपला नक्कीच बहुमत मिळेल असा विश्वास जो आहे तो गोव्याचे भाजप प्रभारी Devendra Fadnavis यांनी देखील व्यक्त केलेला आहे. पाहुयात.
मला पूर्ण विश्वास आहे की गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जनतेचा आशीर्वाद मिळणार आहे आणि भारतीय जनता पक्षच गोव्यामध्ये सरकार स्थापन करेल हा मला विश्वास आहे. गोष्ट तर मला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला बहुमत मिळेल. तरीही जे काही आमच्यासोबत येऊ शकतात अशा सगळ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि मला विश्वास आहे आणि आम्हाला बहुमत मिळालं तरीही काही लोकांना आम्ही सोबत घेणारच आहोत. त्या सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे. असं आहे की काँग्रेसचा आपल्या उमेदवारांवर विश्वास नाही, त्यामुळे त्यांनी सगळ्यांना बंद करून ठेवलं आहे. पण मला वाटतं की आम्हाला त्याची आवश्यकता पडणार नाही.